मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला किती SIM Card अटॅच आहेत, म्हणजे तुमच्या नावावरती SIM Card आहेत तर किती आहेत, याचीच माहिती पाहण्यासाठी कोणतंही एक ब्राउझर ओपन करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला टॅफकॉप हे तुम्हाला सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट येणार आहे. ह्या पहिल्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे. मोबाईल नंबरवरती जो ओ टी पी जाणार आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर तो ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. मी ही सगळी पहिला प्रोसेस आहे ती सगळी करून घेतो. ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर आपणाला लॉग इन करायचं आहे. आता इथं लॉग इन झालेलं आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता माझ्या SIM कार्डवरती म्हणजेच मोबाईल नंबरवरती या ठिकाणी एवढे मोबाईल अटॅच आहेत. आता मी तोच नंबर दिला होता जो आधारला लिंक आहे, त्याच्यामुळे आधारला लिंक असू द्या किंवा मोबाईलला असू द्या, तर जे लिंक आहेत अटॅच आहेत ते एवढे मोबाईल नंबर आता सध्या ॲक्टिव्ह आहेत. आता इथं not my number म्हणून हा जो रेड कलरमध्ये ऑप्शन आहे, जो नंबर आहे तो तुमचा नसेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि हे रेड बटनमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे जो पण ऑप्शन आहे, आता हा नंबर सिलेक्ट केला, रेडवरती not my number आहे, त्यावरती क्लिक केलं की खाली रिपोर्टचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक केलं की तो नंबर तुमच्या नावावरनं हटणार आहे. जर तुम्हाला त्या नंबरची गरज नसेल तर not required हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचा आहे. पुन्हा रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही रिपोर्टवरती क्लिक केलं की तुम्ही शुअर आहात की नाही आहे, म्हणजे बारा तासामध्ये हे तुमचं जे काही SIM Card आहे ते रिमूव्ह करायचं आहे, तुमच्या नावावरनं हटवायचं आहे. त्यासाठी एस एक्सटेंडेड जे काय आहे ते ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं, म्हणजे रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर अशी पद्धतीने तुम्ही सगळी प्रोसेस करायची आहे. त्यानंतर ते नंबर not my number म्हटलं की तो तुमच्या नावावरून हटणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या नावावर SIM Card चेक करू शकता.